दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस ठाणे कळमना हद्दीत खल्ला नंबर 3 समोरील सिमेंट रोडवर फिर्यादी सीताराम बकराम देशमुख यांनी त्यांची हिरो स्प्लेंडर गाडी क्रमांक MH 49 Q 1510 park करून लॉक करून ठेवली असता कुणीतरी अज्ञात चोरट्याने गाडी चोरून नेल्याची तक्रार फिर्यादीने कळमना पोलीस ठाणे येथे नोंदविली असता गुन्ह्याचे तपासात कळमना पोलीस ठाण्याचे तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना मिळालेल्या माहितीवरून कळमना धान्य मार्केट नागदा कॅन्टीनजवळ एक इसम चोरीचे वाहनासह उभा आहे, अशा मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून इसमास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याच्या जवळील वाहन चोरीचे असल्याची त्याने कबुली दिली. त्यास अधिक सखोल विचारपूस केली असता त्याने वेगवेगळ्या ठिकाणाहून दोन चाकी वाहने 4 ते 5 वाहने चोरी केल्याची कबुली दिली असता आरोपी मिथिलेश सुरेश लिलारिया यास अटक करून आरोपीच्या ताब्यातून एकूण 5 दोनचाकी वाहने एकूण किंमत 2,05,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून कळमना पोलिसांची या प्रकरणी पुढील कार्यवाही सुरू आहे.